नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकीच्या हातातून तो चहाचा ट्रे खाली पडतो आणि सर्व कप हे फुटले जातात. तर सर्वजण धक्क्याने पाहत असतात. तेव्हा जानकीच्या हाताला थोडीशी काच लागलेली असते. तर ऋषिकेश धावतच येतो आणि जानकीच्या हाताला धरून बघू काय झाले. तर तेवढ्यात सुमित्रासुद्धा येते आणि अगं बाई काय झाले असे घाबरतच विचारते. तेव्हा जानकी म्हणते की काही नाही. तर सुमित्रा विचारते की कप फुटले का? आणि जानकीला विचारते की तुला काही लागले का? तर जानकी म्हणते की आई काही नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं नाही काय, तुला काच लागली येथे बोटाला. तेव्हा सुमित्रा लगेच सर्वांना बोलते की तुमचं नेमकं काय चाललंय, ती बिचारी कायम राबत असते आणि तुम्ही तिला राबून घेणार का? स्वतःची काम तुम्हाला करता येत नाही का? तिला काही झाले असते तर? तेव्हा जानकी म्हणत असते की आई असे काही नाही. सुमित्रा म्हणत असते की अगं तसे काही नाही म्हणजे. तेव्हा लगेच आजीला राग येतो आणि आजी लगेच म्हणते की नाहीतर काय, सर्व जगाचे ओझे आपल्या डोक्यावर ठेवून मिरवायचीच तरी कशाला, उगाच पुढे पुढे करून काम करायची काही गरज नाही. तुला झेपत नाही मग नको करू, ज्यांचे त्यांचे काम ते स्वतः करतील. आणि तेवढ्यात दरवाजात मंगल येते. तर मंगला खाली टेकत ते सर्व बघून म्हणते की अगं बाई, आणि डोक्यालाच हात लावते. तर सुमित्रा मंगलाला म्हणते की अगं तू झाडू घेऊन ये आणि हे सर्व व्यवस्थित गोळा करून घे, काचेचा एक कण सुद्धा राहायला नको. तर मंगला म्हणते की होय. आणि ऋषिकेशला म्हणते की तू जानकीला घेऊन खोलीमध्ये जा आणि जानकीला खोलीमध्ये आराम करण्यासाठी सांगते. तेव्हा ऋषिकेश जानकीला घेऊन रूममध्ये येतो आणि तिच्या त्या जखमेवर मलमपट्टी करत असतो. तर ओवीसुद्धा ही प्रेमाने फुंकर मारत असते. तेव्हा जानकीला खूप असे मस्त वाटते. तर इकडे आजी ही सुमित्राला म्हणत असते की कर, जितके लाड करायची तितके कर, इतके कप फोडले तरी तू लाड करायचे मात्र तिचे थांबत नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की तू तू तर बोलच, कारण तिने दिलेला आयता चहा फुरफुर करून पितेस आणि वर तिलाच नावं ठेवतेस. तेव्हा आजी म्हणते की मग फुरफुर करून कशी पिऊ मी, आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. तर नाना विचारतात की काय गं सुमित्रा, आपल्या जानकीची जखम काही खोल वगैरे नाही ना? तर सुमित्रा म्हणते की नाही, ऋषिकेशने त्यावर बँडेज केले आणि खरं सांगते की जानकीच्या जोडीला आता कोणीतरी हवं. नाना म्हणतात की मग तुझे काय म्हणणे आहे, काय करायला पाहिजे? तेव्हा सुमित्रा म्हणते की मला असे वाटते जानकीला आता जोडीदार जावा आणायला हव्यात. तर नाना खुश होतात. सुमित्रा म्हणते की आता सौमित्र आणि सारंगच्या लग्नाचा आपण विचार करायला हवा. नाना म्हणतात की सुमित्राला तर स्वतःच्या पायावर उभे राहायचे, पुढे जाऊन त्याला स्वतःची प्रॅक्टिस सुद्धा करायची. सुमित्रा म्हणत असते की पण आता दोघांचे सुद्धा लग्नाची वय झाले, सुमित्र मोठा असल्यामुळे आता अगोदर त्याच्याच लग्नाची घाई करून त्यासाठी मुलगी बघूयात आणि त्याचे लग्न लावून देऊ आणि मग सारंगचे. तेव्हा नाना म्हणतात की तू म्हणशील तसे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या कोणी दोन सुना आपल्या घरामध्ये येणार त्या अगदी आपल्या जानकीसारख्याच असायला हव्या, म्हणजे आपल्या त्रस घेणाऱ्या, आपल्या सर्वांना सांभाळून घेणाऱ्या. तेव्हा सुमित्रा म्हणते की मी जानकीला हे सर्व सांगते आणि आपल्या दोघांची नावं विवाह मंडळात नोंदवते. आजी हे सर्व चोरून ऐकत असते तर सुमित्रा बाहेर येते आणि आजीला पाहते आणि विचारते की आई, तू चोरून ऐकत होतीस का? तेव्हा आजी म्हणते की नाही ग, गुडघ्याला तेल हवे होते मला लावण्यासाठी, ते सापडत नाही म्हणून ते शोधत होते कुठे मिळते का, आणि शोधता शोधता इकडे आले तर तुम्ही जे बोलत होता ते कानावर पडले. आणि सुमित्राला बाजूला घेऊन म्हणते की तू अशी मुलगी शोध की जी जानकीपेक्षा हुशार असेल. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई, अगोदर तुझी हुशारी कमी कर, जर नानासाहेबांना हे जर कळले ना तू यामध्ये लक्ष घालते तर तुझे ते जगप्रसिद्ध भाषण आहे ना, मी कशी आश्रित, नानासाहेबांचे माझ्यावर किती उपकार. तर आजी म्हणते की मला इतका आधार दिला मग त्याचा काही परिणाम होणार नाही. म्हणून सुमित्रा ही आजीला शांत राहायला सांगते आणि सुमित्रा बाहेर जाते. तर आजी ही म्हणते की मी तुझ्या भल्यासाठीच हे तुला सांगते आणि देवा अशी तू मुलगी शोध की जी जानकीच्या तोडीस तोड असेल, शेरास सव्वा शेर. तर इकडे ऐश्वर्या ही खिडकी उघडी ठेवून व्यायाम करत असते आणि तेवढ्यात काही मुलंही ऐश्वर्याला ब म्हणजे बाहेरून बघत असतात आणि तिच्याकडे एकटक बघून खुश होत असतात. तेवढ्यात ऐश्वर्याची आई आतमध्ये येते आणि ऐश्वर्या हे काय करतेस, खिडकीसुद्धा उघडी आणि असे कपडे घालून व्यायाम करते, काही शोभते का तुला? बाहेरून मुले बघतात. तर ऐश्वर्या रागाने म्हणते की मॉम, मी वर्कआउट करते आणि तू का खिडकी बंद केली, मला गरमतेस. म्हणून ती पुन्हा खिडकी उघडून त्या मारी पडदा मागे करते. तर ते मुले पुन्हा डोकावतात. आई म्हणत असते की अगं ते चार मुले तुला बघतात. तर ऐश्वर्या म्हणते बघून दे, माझं घर आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ऐश्वर्याची आई बाहेर जाते आणि सयाजीरावांना घेऊन येते आणि का ओरडता असे म्हणतात. तर ऐश्वर्याची आई म्हणत असते की मी ओरडते हे तुम्हाला दिसते आणि तुमची मुलगी तिकडे काय करते ते नाही दिसत. तर सयाजीराव प्रेमाने विचारतात की काय झाले शकू छकुले? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आओ आई मला वर्कआउटसुद्धा करून देत नाही. तेव्हा ऐश्वर्याची आई म्हणतात की हिने कसे कपडे घाले आणि चार पोरं हिला खिडकीतून पाहतात, खिडकीसुद्धा हिने उघडी ठेवली. तेव्हा ते मुलं लगेच गुपचूप पळून जातात. तर सयाजीराव डोकावतात आणि तेथे कोणीच नाही असे म्हणतात आणि छकुलीला म्हणतात की चालून दे तुझं. तेव्हा ते मुले परत येतात. तेव्हा ऐश्वर्याची आई म्हणते की चालून दे काय, तुम्ही तिला काहीच बोलत नाही आणि वरून तिला डोक्यावर बसवता. तेव्हा ऐश्वर्याचे लक्ष त्या मुलांकडे जाते आणि ती खिडकीमध्ये डोकावून त्या मुलांकडे बघत सकारामला आवाज देऊन बंदूक घ्यायला येऊन सांगते आणि आज बाहेर खूपच कबूतर आलं, एखादे तरी पाडतेच असे बोलते. तर ते मुलं घाबरूनच तेथून पळून का जातात आणि आईला म्हणते की ह्या पळकुट्या मुलांसाठी तुम्हाला सांगत होती की पडदे बंद करण्यासाठी, थोडंसं सुद्धा त्यांच्यात दम नाही. तर आई तिला समजायला जाते बाईच्या जातीने. तर ऐश्वर्या म्हणते की बाद झाले, तो जमाना गेला, आजच्या या युगामध्ये बाई आणि पुरुष हे दोघे समान असतात, डॅडा तुम्हीच समजावा आईला असे बोलून ऐश्वर्या बाहेर निघून जाते. तेव्हा सयाजीराव म्हणतात की मी तर तिला मुलगाच मानतो, मग तुम्ही कशाला इतके तिला समजावण्याचा प्रयत्न करता? तर सयाजीरावांची बायको म्हणते की अहो, माझं इतकंच म्हणणं आहे की बाईने बाईसारखे वागावे आणि पुरुषांनी पुरुषांसारखे. आपल्या पोरीचं आता लग्नाचे वय झाले, त्यामुळे त्याकडे लक्ष द्यायला नको का? आणि एक चांगला मुलगा बघून तिचे आपण लग्न लावून देऊयात. त्यानंतर इकडे सुमित्र आपल्या ऑफिसमध्ये एका केसची तयारी करत असतो आणि त्याने जो काही केसची तयारी केलेली असते तर ते बघून त्याच्यावरचे जे काही लॉ असतात ते खुश होतात आणि त्यांची मुलगीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि ती आपल्या सुमित्राच्या प्रेमात पडलेली असते. तेव्हा ते सर्व निघून गेल्यानंतर ती मुलगी सुमित्राला म्हणत असते की माझा तुझ्यावर पूर्ण कॉन्फिडन्स आहे की तूच नि जिंकणार. तेव्हा सुमित्रसुद्धा तिला जवळ घेऊन म्हणतो की माझा तुझा तुझ्यावर तेवढाच विश्वास आहे की तुझा कॉन्फिडन्स हाच माझा पॉवर आहे आणि तुला सांगतो की एकदा आपण एकत्र आल्यानंतर. तेव्हा ती मुलगी म्हणते खऱ्या अर्थाने आपण कधी एकत्र येणार आहोत? ॲडव्होकेट सुमित्र, तू घरी केव्हा सांगणार? आणि या केसबद्दल घराच्या कोर्टामध्ये जरा लवकर सांगा, नाहीतर डॅड मला यू एसला पार्सल करतील. तेव्हा सुमित्र म्हणतो की जानकी वहिनीने एकदा केस ही एक्सप्लेन केली तर ती लगेच क्रॅक होईन आणि लगेच ती सुद्धा आपल्या फेवरमध्ये आणि दोघे प्रेमाने एकमेकांच्या मिठीत येतात. त्यानंतर इकडे ओवी धावतच येते आणि आजीला म्हणते की मला माझ्या फॅमिलीबद्दल निबंध लिहायचा. तर सुमित्रा म्हणते की मग वाचून दाखव की काय लिहिले ते. तेव्हा ओवी वाचू लागते की नाना काका आणि आयाजी फॅमिलीला सांभाळतात, सुमित्र काका हा कोर्टामध्ये जातो, बाबा आणि सारंग काका कामाला ऑफिसमध्ये जातात आणि माझी आई घरीच असते, ती काहीच काम करत नाही. तेव्हा जानकीही तेथेच असते आणि हे ऐकते तर सुमित्रा म्हणते की अगं ओवी, पण आई घरातील किती कामं करत असते. तर ओवी म्हणते की पण ती बाबांसारखी ऑफिसमध्ये नाही जात. तेव्हा आजी म्हणते की अगं घरचे काम हे काम नसते असे म्हणायचे का तुला? ती पण ऑफिसला जाऊ शकते पण ती जात नाही. आणि जानकीला म्हणते की तू घरामध्ये काय करते हे तू आज तुझ्या मुलीला सांग. तेव्हा जानकी सांगू लागते. जानकी सांगते की ही स्टोरी एका मुलाची आणि मुलीची आहे. तर ती मुलगी एका अनाथ आश्रमामध्ये मोठी झाली. तेव्हा ओवी विचारते की अनाथ म्हणजे? जानकी सांगू लागते की ज्याला कोणीही स्वतःचे कोणीच नसते, आईबाबासुद्धा आणि भाऊ बहीणसुद्धा, त्याला अनाथ म्हणतात. परंतु देवबाप्पाने काय केले, त्या मुलीच्या आयुष्यामध्ये एका मुलाला पाठवले की ज्याला खूप मोठे कुटुंब होते. त्या मुलीबरोबर लग्न करून त्या मुलीला एक खूप मोठे असे कुटुंब मिळाले आणि मग सासूबाईंच्या हाताखाली संसार सांभाळण्याचे धडे ती शिकायला लागली. तेव्हा सुमित्रा म्हणते की या परीक्षेत ती पहिल्या नंबरने पास झाली म्हणजे जानकी. आजी म्हणते की मोठ्या पगाराची नोकरी न स्वीकारता तिने गृहिणी होण्याचे ठरवले आणि तिच्या ह्या त्यागाचं तिच्या सासू सासऱ्यांना खूप कौतुक आहे. तेव्हा जानकी म्हणते की तिने त्याग नाही केला, निवड केली, नोकरी आणि घर, परंतु यामध्ये तिचा घर हा चॉईस होता.
त्याग नाही. तेव्हा ओवी विचारते की तिने असे का केले आणि तेवढ्यात नानासुद्धा तेथे येतात. तर जानकी सांगू लागते, कारण तिला घरातील माणसं, ते घर, त्या घरातील माणसांची आपुलकी हवी होती आणि हे सर्व तिला या घरामध्ये येऊन मिळाले. जे हे लहानपणापासून तिला कधीच मिळाले नव्हते ते तिला लग्नानंतर मिळाले. म्हणजे स्वतःबद्दल ती ओवीला सांगत असते. तेव्हा सुमित्रा म्हणते की ओवी, तुला समजले का ती मुलगी कोण होती? तेव्हा ओवी खुश होऊन म्हणते की हो, आणि माझी आई, असे बोलून जानकीला प्रेमाने मिठी मारते. तेव्हा नाना खुश होऊन म्हणतात की ओवी, तुझी आई साधीसुधी नाही तर गोल्ड मेडलिस्ट आहे. मुंबईला एक खूप मोठी कंपनी आहे, तिला तिकडे त्या पदाची ऑफर आली होती परंतु तिने ती स्वीकारली नाही. तुझ्या बाबांसाठी, आम्हा सर्वांसाठी तिने आपल्या करिअरचा त्याग केला. तेव्हा जानकी म्हणते की नाना, मी आत्ताच आईंना समजावले की त्याग नाही तर गृहिणी होणं हा माझा चॉईस होता. घर सांभाळणे हे सुद्धा एक करिअर आहे आणि ते मी करते. माझ्यासारख्या अनेक बायका तेच करतात. ऋषिकेश सुद्धा आपल्या कंपनीमध्ये शेतकऱ्यांचे जे भाव ठरलेले आहे त्यांना तेच भाव मिळणार, कुठल्याही कमिशनची आपण अपेक्षा करायची नाही असे आपल्या त्या स्टाफला समजावत असतो. सारंग त्याची मदत करत असतो. तर इकडे जानकी ओवीला समजावत असते, नानांनी आणि आईने हे घर अगदी धागा धागा गुंफून बांधले. ही साधीसुधी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे आणि घरातील ही आपुलकी कायम पिढ्यानपिढ्या टिकवण्यासाठी त्यामध्ये आपल्याला कामी येतात ते संस्काराचे धडे. आणि ओवी, जर मी ठरवले तर मी आत्तासुद्धा नोकरीला जाऊ शकते आणि त्यासाठी मला घरच्यांचा सुद्धा पाठिंबा आहे, हो की नाही नाना? तर नाना म्हणतात की हो. तर जानकी म्हणते की खूप बायका असे आहेत की त्या घर सांभाळून सुद्धा नोकरी करू शकतात, परंतु मला मात्र माझे घरच सांभाळायचे, मला माझी नाती जपायची, माझं कुटुंब मला हवंय आणि हेच माझं फुल टाईम करिअर आहे. तेव्हा सुमित्रा खुश होऊन ओवीला विचारते की आता समजले की तुझी आई काय काय करते ते. ओवी म्हणते की हो आई, खरंच इतकं छान लेक्चर दिले, तुला खरंच मेडल मिळाले असणार. तेव्हा सुमित्रा विचारते की ओवी, मला सांग की आईबद्दल आता निबंधात काय लिहिणार? ओवी म्हणते की माझी आई घरीच असते परंतु ती जगाबरोबर चालते, घर हे तिचं चॉईस आहे. तर नाना आणि सुमित्रा खुश होतात. नाना म्हणतात की जानकी, ओवी तुझ्या तालमीतच तयार झाली, कसलं भारी बोलतेस. तेव्हा ओवी खुश होऊन आई तुम्हाला खूप आवडते म्हणून आईच्या मिठीत येते. त्यानंतर इकडे सारंग ऋषिकेशला म्हणत असतो की म्हणजे शेतातील सर्व काही काढणी आजच झाली, त्यामुळे माल हा लगेच आज पाठवायचा. तर ऋषिकेश म्हणतो तू लगेच आजच्या आज टेम्पो पाठव आणि कमिशन द्यायची गरज नाही. तर समोर एक माणूस हे सर्व ऐकत असतो. तो माणूस म्हणतो की मी सयाजीरावांना हे सर्व कळवतो. बाहेर जातो तर दरवाजासमोर उभा राहून सारंग आणि ऋषिकेशचे बोलणे ऐकत असतो. तर सारंग म्हणतो की मी एक काम करतो, वाशीला तर मार्केटमध्ये हा टेम्पो चालला, मग धान्याच्या काही गोण्या त्यामध्ये टाकतो. तेव्हा तो माणूस बाहेर येतो आणि लगेच सयाजीरावांचा जो नोकर असतो बाळा भाऊ, त्यांना फोन करून सांगतो की तो स माणूस काहीच ऐकत नाही, म्हणजे तो ऋषिकेश, आणि तेथे घडलेले सर्व तो फोनवर सांगतो. तेव्हा बाळाभाऊ सयाजीरावांना सांगतात की तो ऋषिकेश ऐकायला तयार नाही जास्त कमिशन सुद्धा देऊन देणार नाही असे म्हणतो. तर सयाजीरावांना आणखीनच राग येतो. तेव्हा सयाजी म्हणतो की बंदोबस्त तर करावाच लागेल. तर बाळू म्हणतो की वाशीमार्गे त्यांचा धान्याचा टेम्पो सुद्धा निघणार. तेव्हा सयाजीराव समोर काडीची पेटी असते तर काडी ओढून तो बाळूभाऊंना दाखवतो. तर ते लगेच त्यांना समजते की काय करायचे, ते म्हणजे टेम्पो जाळायचा. तेव्हा बाळाभाऊ लगेच फोन करतात. त्यानंतर इकडे जानकी पुरण वाटत असते तर मंगला येते. मला उठण्यासाठी खूप उशीर झाला, द्या इकडे जानकी वहिनी मी वाटते असे म्हणते. जानकी म्हणते की मी करते. तर मंगला म्हणते की म्हणजे सर्व काही ऋषिकेश भाऊजींसाठी खास पुरणपोळी तुम्हीच करणार वाटतं, मग कटाची आमटी करायची असेल मी त्यासाठी चिंच भिजू घालते. तर जानकी म्हणते की मी सर्व केले. तेव्हा जानकी म्हणते की तुम्हाला काम तर बाकी आहे, वेलची घ्या, त्याची मला अगोदर पावडर करून द्या. आणि जानकी म्हणते की वेलची कुटून झाल्यानंतर मंगलताई मला आपल्या अंगणातील छान कढीपत्त्याची पाने आणून द्या. तेवढ्यात सुमित्रा येते आणि वा, खरंच पुरणाचा सुगंध अगदी घरभर दरवळतोय आणि पार ऋषिकेशच्या ऑफिसपर्यंत जाऊन पोहोचला आणि त्याला फोन केला की नाही, त्याच्यासाठीच तू हे सर्व करतेस ना असे प्रेमाने विचारते. जानकी म्हणते की आई, आपल्या घरामध्ये पुरणपोळ्या कुणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतात. सुमित्रा म्हणते की आज तू हा पुरणाचा घाट घातला ना, अगदी शुभशकुनच म्हणायला हवा, कारण मी आम्ही दोघांनी ठरवले की सुमित्राच्या लग्नाचं मनावर घ्यायला हवे. तर ते ऐकून जानकीला आनंद होतो. मंगला म्हणते की मग कधी लग्न आहे? तर सुमित्रा म्हणते की लग्नाच्या अगोदर मुलगी शोधायला नको का? आणि जानकीला म्हणते की ही जबाबदारी तुझी, सौमित्र आणि सारंग या दोघांची तू नावं नोंदणी करून टाक. सौमित्र मोठा आहे, मग अगोदर सौमित्रच्या लग्नाची तयारी करू आणि मग सारंगच्या सुद्धा लग्नाचा बार उडून टाकूयात. तेव्हा जानकी म्हणते की आई, पण सौमित्र भाऊजींच्या काय अपेक्षा असतील, कारण तेथे माहिती अपेक्षा लिहावी लागते, त्यांना कशी मुलगी हवी. जानकी उठते आणि एक ताट घेऊन ती जानकीच्या समोर धरते. तेव्हा जानकीचा चेहरा त्यामध्ये दिसतो. तर सुमित्रा म्हणते की तुझं प्रतिबिंब त्यात दिसावं तशी मुलगी हवी. आणि जानकीला म्हणते की आता पण नाही काही नाही, झटपट कामाला लाग. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजींशी आधी बोलायला नको का, त्यांच्या मनात अगोदर कोणी असेल तर. सुमित्रा म्हणते की अगं बाई, माझ्या तर लक्षातच आले नाही आणि पिढ्या पिढ्यातला फरक म्हणतात तो हा, ती सुद्धा जबाबदारी तुझीच, त्याच्या मनातलं काय आहे ते तूच विचारून घे आणि सौमित्राच्या लग्नाची जबाबदारी तुझी, जी मुलगी तू निवडशील ती मुलगी फायनल असे खुश होऊन सुमित्रा म्हणते. आणि सुमित्रा निघून जाते. तर जानकी विचार करते की मी मुलगी निवडेल ती फायनल, आईंनी तर खूपच मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली. आणि त्याच वेळेस तिचं ते पुरण काढण्याचं यंत्र बिघडते आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सारंग हा जो टेम्पो घेऊन चाललेला असतो तो टेम्पो मध्येच थांबतो, कारण सर्व रोडमध्ये खिळे टाकलेले असतात. तर सारंग खाली उतरतो आणि येथे ही खिळे कशी आली असा विचार करत असताना काही गुंड धावतच येतात आणि सारंगला आणि त्या ड्रायव्हरला पकडतात आणि त्या टेम्पोवर रॉकेल टाकून तो टेम्पो पेटून देतात. तर सारंग म्हणत असतो की माझ्या सर्व ही मेहनत वाया जाईल म्हणून तो जीवाची धडपड करत असतो आणि ऋषिकेशला हे सर्व फोन करून सांगतो आणि दादा आपला टेम्पो जाळला म्हणून खूप रडू लागतो. तेव्हा ते ऐकून ऋषिकेशला तर धक्का बसतो आणि जानकी ही ऋषिकेश समोर असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.